नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे P R decode या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण T E T दोन हजार पंचवीस समाजशास्त्र या विषयाचे पेपर एक आणि पेपर दोन याचे मॅरेथॉन सेशन आपण पाहणार आहोत. यामध्ये शंभर टक्के जे प्रश्न आहेत ते तुमच्या पेपरमध्ये येणार म्हणजे येणारच. तर विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ वारंवार पहा आणि ह्या प्रश्नांचा आणि उत्तरांचा सराव नक्की करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, प्रश्न पहिला, खालील विधाने विचारात घ्या. तर पहा, त्यातलं पहिलं विधान आहे, त्यांनी डेक्कन रयत संस्था स्थापन केली. दुसरा आहे, त्यांनी अस्पृश्य जातींसाठी सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण प्रणाली सुरू केली. तसेच ऑप्शन तीन, एकोणीसशे वीसमध्ये त्यांनी देवदासी प्रथावर बंदी घालणारा कायदा आणला. तर विद्यार्थ्यांनो, वरील वर्णनावरून ऐतिहासिक व्यक्ती ओळखा. सांगा बरं कोण असेल ते ऐतिहासिक व्यक्ती? ऑप्शन ए लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख, तर ऑप्शन बी राजर्षी शाहू महाराज, तर ऑप्शन सी महादेव गोविंद रानडे, तर का ऑप्शन डी गोपाळ कृष्ण गोखले. कोण असेल सांगा बरं, कोणी केलं असेल एवढे सगळे कार्य? ऐतिहासिक व्यक्ती कोण आहे तो ओळखा. तर पहा, ह्याचं ऑप्शन बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राजर्षी शाहू महाराज. तर त्यांचा जन्म कधी होता? तर अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये कोल्हापुरातील कागल गावात घाटगे या मराठा कुटुंबात त्यांचा काय झाला तर जन्म झाला. त्यांनी आपल्या राज्यातील निम्न जातीतील लोकांसाठी काय केले तर कार्य केले आहे. जाती धर्माचा विचार न करता सर्वांना प्राथमिक शिक्षण देणे हे त्यांचे सर्वात महत्त्वाचे काय होते तर प्राधान्य होते. कळालं विद्यार्थी मित्रांनो? चला पाहूया प्रश्न क्रमांक दोन. पुढे बघा, फा हिएन यांचा भारत भेटीचा उद्देश कोणता होता? सांगा बरं काय उद्देश होता त्यांचा? तर पहा, ऑप्शन क्रमांक ए गुप्त राजांच्या प्रशासकीय व्यवस्थेबद्दल माहिती घेणे. ऑप्शन क्रमांक बी गुप्त काळात महिलांच्या सामाजिक स्थानाबद्दल जाणून घेणे. का ऑप्शन क्रमांक सी बौद्ध संस्थानांना भेट देणे आणि बौद्ध हस्तलिखितांची प्रती गोळा करणे. का ऑप्शन क्रमांक डी वरीलपैकी एकापेक्षा जास्त. काय असेल? ऑप्शन क्रमांक तीन बौद्ध संस्थानांना भेट देणे आणि बौद्ध हस्तलिखितांच्या प्रती गोळा करणे हे ह्याचं काय आहे ते योग्य उत्तर आहे. ते काय होते? फा हिएन चीनी यात्रेकरू होते, ज्यांनी चंद्रगुप्त दुसरा याच्या काळात काय केलं तर भारताला भेट दिली, बौद्ध धार्मिक संस्थानांना भेट दिली त्यांनी. तसेच बौद्ध धार्मिक संस्था ग्रंथांच्या पण प्रती त्यांनी काय केलं सोबत घेऊन जाणे हे त्यांचे काय होते तर मुख्य उद्देश होते. म्हणून त्यांना म्हणून पर्याय क्रमांक तीन बौद्ध संस्थांना भेट देणे आणि बौद्ध हस्तलिखितांच्या प्रती गोळा करणे हे योग्य उत्तर आहे. चला तर प्रश्न क्रमांक तीन पाहूयात. गुप्त काळातील नऊ नीतिकम हा ग्रंथ कशावर आधारित आहे? सांगा बरं विद्यार्थ्यांनो. पाहायचं ऑप्शन आपण मी सांगत आहेत. ए खगोलशास्त्र, बी गणित, सी औषध आणि डी धातुशास्त्र. सांगा बरं ह्याचं योग्य उत्तर काय आहे? तर पहा, ह्याचं योग्य उत्तर आहे औषध. ओके, तर नवनीतिकम म्हणजे शुद्धसार हा एक आयुर्वेदिक ग्रंथ आहे जो कर्नल एच बोवर यांनी अठराशे नव्वदमध्ये पूर्व तुर्कस्थानामध्ये चीनच्या मार्गावर असलेल्या कुचर येथील बौद्ध स्तूपात सापडला होता. हे औषधाशी संबंधित आहे. कळालं विद्यार्थी मित्रांनो? पाहूयात प्रश्न क्रमांक चार. मौर्य साम्राज्याविषयी खालील विधानांचा विचार करा. विधान पहा. ए मौर्य साम्राज्याची स्थापना इसवी सन पूर्व तीनशे बावीस मध्ये चंद्रगुप्त मौर्य यांनी केली. ऑप्शन बी मौर्य राजवंश पश्चिमेला अफगाणिस्तानापासून पूर्वेला बंगालपर्यंत आणि जम्मू व काश्मीरपासून तमिळनाडूच्या उत्तरेकडील भागापर्यंत विस्तारले होते. तर पहा, ह्याचं ऑप्शन ए आहे का फक्त ए बरोबर आहे, का ऑप्शन बी मध्ये फक्त बी बरोबर आहे, का ऑप्शन सी मध्ये ए बी हे बरोबर आहेत, का ऑप्शन डी ए आणि बी हे दोन्ही नाहीत. सांगा बरं ह्याचं योग्य उत्तर काय आहे? तर पहा, ह्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ए आणि बी हे दोन्हीही काय आहेत तर बरोबर आहेत. स्पष्टीकरण पहा ह्याचं. मौर्य साम्राज्याची स्थापना इसवी सन पूर्व तीनशे बावीस मध्ये चंद्रगुप्त मौर्याने केली होती. मौर्य वंशाचे तीन प्रसिद्ध शासक चंद्रगुप्त मौर्य, बिंदुसार आणि अशोक यांनी मौर्य साम्राज्याची काय केली तर वैभव शिखरावर नेली होती. पाहूयात प्रश्न क्रमांक पाचवा. अंग व मगध यांच्या अस्तित्वाच्या खुणा यामध्ये सापडतात. म्हणजे कशा सापडतात सांगा बरं. ऑप्शन क्रमांक ए अथर्ववेद, का ऑप्शन क्रमांक बी ऋग्वेद, का ऑप्शन क्रमांक सी सामवेद, का ऑप्शन क्रमांक डी यजुर्वेद. कशा सापडतात ह्यांच्या अस्तित्वाच्या खुणा सांगा बरं. ह्याचं योग्य उत्तर काय असेल? तर पहा, ऑप्शन क्रमांक ए अथर्ववेद. इसवी सन पूर्व सहाव्या व चौथ्या शतकात उत्तर भारतातील सोळा राज्यांमध्ये महाजन पांडे अस्तित्वात होते. तर अंगबद्दल आपण पाहणार आहोत. अथर्ववेद व महाभारतामध्ये याचे संदर्भ सापडतात. चंपा म्हणजे चंपानगरी ही अंग महाजन पांड्यांची काय होती तर राजधानी होती. सध्याच्या काय तर युंग मुंगेर आणि बिहार येथील भागलपूर जिल्ह्यांचा व बंगालच्या काही परिसराचा यामध्ये काय होतो समावेश होतो. तर मगधबद्दल पाहूयात. याचेही संदर्भ अथर्ववेदामध्ये सापडतात. सध्याचं काय तर पटना, गया आणि बिहार येथील नालंदा जिल्ह्यातील म्हणजे जिल्ह्यात मगध राज्याच्या खुणा काय करतात तर आपल्याला सापडतात. पाहूयात प्रश्न क्रमांक सहावा. पुढचा प्रश्न, हडप्पा संस्कृतीच्या संदर् धर्मासंबंधी खालील विधानांचा विचार करा. विधाने पाहूयात. एक म्हणजे आहे मुख्य पुरुष काय तर देवता व पशुपती होते. ऑप्शन दोन पाहूयात. मुख्य महिला देवता टेराकोटाच्या मूर्तीमध्ये दर्शविलेली मातृदेवी होती. वर दिलेले विधान जे काही विधाने आहेत ते बरोबर आहेत का? तर पहा, ह्याचे ऑप्शन काय आहे, त्याचं योग्य उत्तर काय असेल सांगा बरं विद्यार्थी मित्रांनो. तर ह्याचं दोन्ही पर्याय बरोबर आहेत. मुख्य पुरुष देवता पशुपती होते. कळाले विद्यार्थी मित्रांनो? म्हणून महिला देवता टेराकोटाच्या मूर्तीमध्येच काय तर दर्शवलेली मातृदेवी होती, म्हणून दोन्ही ऑप्शन काय आहेत तर बरोबर आहेत. पाहूयात प्रश्न क्रमांक सातवा. कौटिल्याने सर्व अमात्य, मंत्री आणि विभाग प्रमुख यांना कोणत्या तीर्थ श्रेणीत विभाजित केले? सांगा बरं कोणत्या तीर्थश्रेणीत विभाजित केले असेल? ऑप्शन क्रमांक ए नऊ, बी बारा आणि सी पंधरा का डी अठरा. तर ह्याचं योग्य उत्तर आहे डी अठरा. पहा स्पष्टीकरण. इसवी सन पूर्व तीनशे बावीस ते इसवी सन पूर्व एकशे सत्याऐंशीचा हा काळ मौर्य काळ म्हणून ओळखला जातो. त्याची स्थापना चंद्रगुप्त मौर्य यांनी केली होती. नंद घराण्याचा शेवटचा शासकाचा पडाव केल्यानंतर चंद्रगुप्ताने चाणक्याच्या काय तर मदतीने मौर्य साम्राज्याची स्थापना केली होती. पहा प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी कोण सातवाहन राजवंशाचे संस्थापक होते? कोण होते सांगा बरं. ऑप्शन क्रमांक ए पहिले सतकर्णी, ऑप्शन क्रमांक बी गौतमीपुत्र सातकर्णी, ऑप्शन क्रमांक सी सिमुका का ऑप्शन क्रमांक डी श्री सतकर्णी. सांगा बरं ह्याचं योग्य उत्तर काय असेल? तर पहा ऑप्शन क्रमांक सी बरोबर आहे सिमुका. हे सातवाहन साम्राज्याचा काय होतं तर संस्थापक होते. सातवाहन साम्राज्याची राजधानी प्रतिष्ठा होती. काय होती तर प्रतिष्ठा ही त्यांची राजधानी होती. पहिले सतकर्णी हे सिमुकाचे काय होते तर पुत्र होते. विद्यार्थी मित्र, मी तुम्हाला वारंवार सांगते, हा तुम्ही व्हिडिओ वारंवार पहा आणि शेवटपर्यंत पहा. ह्याच प्रश्न तुम्हाला टी ई टी दोन हजार पंचवीसमध्ये येणार म्हणजे येणार, पेपर एकसाठीही आणि पेपर दोनसाठीही. पाहूयात प्रश्न क्रमांक नववा. भारतीय उपखंडात राजकर्त्यांची नावे आणि प्रतिमा असलेली पहिली नाणी कोणाद्वारे प्रचलनात आणली गेली? सांगा बरं कोणाद्वारा प्रचलनात आणली गेली असेल? तर पहा ऑप्शन क्रमांक ए इंडो ग्रीक, ऑप्शन क्रमांक बी पार्थियन का ऑप्शन क्रमांक सी मौर्य का ऑप्शन क्रमांक डी योधेय. तर पहा ह्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए इंडो ग्रीक हे आहे. तर पहा स्पष्टीकरण. मौर्यांनी चांदी आणि तांब्यापासून बनवलेली छापकटाने काय तर चिन्हांकित नाणी प्रचलनात आणली. तर इंडो ग्रीक लोकांनी काय केलं तर नाण्यांवर राजकर्त्यांची नावे वापरली, ज्यांनी इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात उपखंडाच्या उत्तर आणि पश्चिम भागावर नियंत्रण प्रस्थापित केले होते. पाहूयात विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न क्रमांक नऊ. लघुग्रह यांच्या कक्षा दरम्यान आढळतात. म्हणजे कोणत्या दरम्यान आढळतात सांगा बरं. ऑप्शन क्रमांक ए शनी आणि गुरु, का ऑप्शन क्रमांक बी मंगळ आणि गुरु, का ऑप्शन क्रमांक सी पृथ्वी आणि मंगळ, का ऑप्शन क्रमांक डी वरीलपैकी काही नाही. तर पहा, ह्याचं योग्य उत्तर सांगा विद्यार्थी मित्रांनो काय असेल. तर ह्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मंगळ आणि गुरु यांच्यामधील रिकाम्या जागेला लघुग्रह पट्टा काय म्हणतात? का लघुग्रह पट्टा म्हणतात. लघुग्रह हे सुमारे चार पॉईंट सहा अब्ज वर्षापूर्वी सूर्यमालेच्या निर्मितीपासून शिल्लक राहिलेले खडकाळ तुकडे आहेत. चौथा ग्रह मंगळ आणि पाचवा ग्रह काय आहे तर गुरु आहे. प्रश्न क्रमांक अकरा पाहूयात. बिग बँग सिद्धांत कोणाद्वारे मांडण्यात आला होता? सांगा बरं कोणाद्वारे मांडण्यात आला होता हा सिद्धांत? तर पहा, ह्याचं ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक ए थॉमस गोल्ड, ऑप्शन क्रमांक बी अल बिरुनी, का ऑप्शन क्रमांक सी डॉक्टर ऑलन सुडेंट्स, का ऑप्शन क्रमांक डी जॉर्ज लेमेत्रे. सांगा ह्याचं योग्य उत्तर काय असेल तर ऑप्शन क्रमांक डी जॉर्ज लेमेट्रे हे ह्याचं योग्य उत्तर आहे. पहा, महाविस्फोट सिद्धांत हा विश्वाच्या उप उत्पत्तीशी काय आहे तर संबंधित आहे. सकाळ सर्वात व्यापकपणे स्वीकारलेला सिद्धांत हा आहे. महाविस्फोट सिद्धांताला विस्तारित विश्व गृहीतक असेही काय करतात तर म्हणतात. महाविस्फोट सिद्धांत जॉर्ज लेमेट्रे यांनी मांडला होता. कळालं विद्यार्थी मित्रांनो, बिग बँग यालाच महाविस्फोट सिद्धांत असे म्हणतात. पाहूयात पुढील प्रश्न क्रमांक बारा. विकृत डब्ल्यू दिसणाऱ्या तारकासमूहाचे नाव सांगा. सांगा बरं, डब्ल्यू दिसणारं जे विकृत आहे त्या तारकासमूहाचे नाव काय आहे ते? ए समिष्ठा शर्मिष्ठा, बी मृग नक्षत्र, सी सिंह का डी सप्तर्षी. सांगा बरं ह्याचं योग्य उत्तर काय असेल? तर पहा, ह्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए शर्मिष्ठा. तर पहा स्पष्टीकरण, नक्षत्र म्हणजे ताऱ्यांचा एक समूह जो विविध आकार तयार करतो. नक्षत्रांचे आकार त्या लोकांना प्रचलित असलेल्या वस्तूसारखे असतात. आकाशातील सर्वात मोठे नक्षत्र म्हणजे वासुकी, कन्या, पुलस्त, तारा, तिलमिंग हे आहेत. तर पहा पुढील प्रश्न क्रमांक तेरा. सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता? ऑप्शन क्रमांक ए बृहस्पती, ऑप्शन क्रमांक बी शनी, ऑप्शन क्रमांक सी युरेनस, ऑप्शन क्रमांक डी शुक्र. सांगा बरं ह्याचं योग्य उत्तर काय असेल? तर ह्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी शुक्र. शुक्र हा काय आहे तर सर्वात तेजस्वी ग्रह आहे. स्पष्टीकरण पहा, शुक्र हा सूर्यापासून दुसरा सर्वात मोठा ग्रह आहे. कळालं विद्यार्थ्यांनो, सर्वात मोठा ग्रह दुसरा सूर्यापासून कोणता आहे तर शुक्र आहे. शुक्र हा बुध ग्रहापेक्षा जास्त उष्ण असतो म्हणजे आहे.
शुक्रावर पृथ्वीच्या वातावरणाचा दाब नव्वद घट सॉरी म्हणजे नव्वद पट आहे. त्यांची क्रांती कालावधी दोनशे पंचवीस दिवस आहे. समजले विद्यार्थी मित्रांनो? पाहूयात प्रश्न क्रमांक चौदावा. खालीलपैकी कोणते विधान पृथ्वी आणि सूर्याचा संबंध अचूकपणे व्यक्त करते? सांगा बरं. ऑप्शन क्रमांक ए, आकाशगंगेतील सूर्य हा एकमेव तारा आहे. ऑप्शन क्रमांक बी, सूर्य पृथ्वीपेक्षा एकशे नऊ पट मोठा होता म्हणजे आहे. का ऑप्शन क्रमांक सी, पृथ्वी आणि सूर्य यांच्यातील अंतर निश्चित आहे. का ऑप्शन क्रमांक डी, पृथ्वी हा सूर्यमालेतील सर्वात जवळचा दुसरा ग्रह आहे. सांगा बरं कोणते विधान सूर्य संबंधी अचूकपणे व्यक्त करते? कोणतं उत्तर असेल ह्याचं? तर ऑप्शन क्रमांक बी, सूर्याचा आकार पृथ्वीपेक्षा एकशे नऊ पट मोठा आहे. समजले विद्यार्थी मित्रांनो? स्पष्टीकरण पाहूयात. पृथ्वीचा व्यास बारा हजार सातशे बेचाळीस किमी आहे, तर सूर्याचा व्यास किती? तेरा हजार नऊशे सत्तावीस दशलक्ष किमी आहे. कळालं विद्यार्थी मित्रांनो? पाहूयात प्रश्न क्रमांक पंधरावा. पहा, सूर्यमालेतील कोणता दोन ग्रहांना उपग्रह आहेत? सांगा बरं कोणत्या दोन ग्रहांना उपग्रह आहेत? ऑप्शन क्रमांक ए बुध आणि शुक्र, ऑप्शन क्रमांक बी शुक्र आणि मंगळ, का ऑप्शन क्रमांक सी बुध आणि नेपच्यून, का ऑप्शन क्रमांक डी शुक्र आणि नेपच्यून. ह्याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए बुध आणि शुक्र. पहा, सविस्तर स्पष्टीकरण आपण बघूयात. शुक्र आणि बुध हे दोनच ग्रह आहेत, त्यांच्या भोवती एकही नैसर्गिक चंद्र नाहीये. समजलं विद्यार्थ्यांनो? हे दोनच ग्रह असे आहेत की ज्याच्या भोवती एकही नैसर्गिक चंद्र नाहीये. प्रश्न क्रमांक सोळावा, सूर्यमालेचा शोध कोणी लावला? सांगा बरं कोणी लावला असेल सूर्यमालेचा शोध? पाहूयात ऑप्शन ह्याचे. A Copernicus, B Aryabhata, C Kepler का डी न्यूटन. सांगा बरं ह्याचं योग्य उत्तर काय आहे शिक्षक विद्यार्थी मित्रांनो? पहा, ह्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कोपर्निकस. पाहूयात स्पष्टीकरण. निकोलस कोपर्निकस हे काय होते तर खगोलशास्त्रज्ञ होते, ज्याने सूर्याभोवती ग्रह फिरतात अशी सूर्यकेंद्री प्रणाली प्रस्थापित प्रस्तावित केली. ते एक पोलिश खगोलशास्त्रज्ञ होते ज्यांनी हा सिद्धांत मांडला की सूर्य विश्वाचा केंद्रस्थानी आहे. समजले विद्यार्थी मित्रांनो? पाहूयात प्रश्न क्रमांक सतरा. सूर्यमालेतील काही ग्रह खाली दिले आहेत. ए शुक्र, बी मंगळ, सी पृथ्वी आणि डी गुरु, तर ई शनी.
त्यांच्या त्रिज्यानुसार म्हणजेच लहान मोठ्यानुसार त्यांची काय करायची तर मांडणी करायची. सांगा बरं कोणता ऑप्शन योग्य असेल? ऑप्शन क्रमांक एक B A C E D, का ऑप्शन क्रमांक दोन A B D E C, का ऑप्शन क्रमांक तीन B A E C D, का ऑप्शन क्रमांक चार A B C D E. सांगा बरं कोणते त्रिज्यानुसार आपल्याला हे ग्रह आपल्याला लावायचे आहेत, लहान मोठेनुसार ह्यांची आपल्याला मांडणी करायची आहे. तर ऑप्शन क्रमांक एक बरोबर आहे, A B C B A C E D ह्याप्रमाणे. तर पहा ग्रहांच्या त्रिज्यानुसार ग्रह, तर एक ऑप्शन क्रमांक बी आहे त्याचं बुध किती आहे तर दोन हजार चारशे चाळीस किमी, मंगळ आहे तीन हजार तीनशे नव्वद किमी, शुक्र आहे सहा हजार बावन्न किमी, पृथ्वी सहा हजार तीनशे एकाहत्तर किमी, नेपच्यून चोवीस हजार सहाशे बावीस किमी, युरेनस पंचवीस हजार तीनशे बासष्ट किमी आणि शनी आहे अठ्ठावन्न हजार दोनशे बत्तीस किमी, तर गुरु आहे एकोणसत्तर हजार नऊशे एक अकरा किमी. कळालं विद्यार्थी मित्रांनो? पाहूयात प्रश्न क्रमांक अठरा. पृथ्वी सूर्याभोवती फिरणे थांबल्यास काय होईल? सांगा बरं, जर पृथ्वी सूर्याभोवती फिरायचं थांबल्यावर काय होणार आहे? पहा ऑप्शन क्रमांक ए दिवस आणि रात्रीचा कालावधी समान राहील, का ऑप्शन क्रमांक बी अक्षांशांवर वर्षभर सारखीच हवामान स्थिती राहील, का ऑप्शन क्रमांक सी क्षेत्रांमध्ये गवताळ प्रदेश आणि जंगलांची संख्या वाढेल, का ऑप्शन क्रमांक डी पृथ्वीचे अक्षीय समतोल त्यांच्या आकारात बदल दर्शविते. सांगा बरं, तर ह्याचा योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पृथ्वीच्या दोन प्रकारच्या हालचाली आहेत, म्हणजे परिभ्रमण आणि क्रांती. परिभ्रमण म्हणजे पृथ्वीची तिच्या अक्षावर होणारी हालचाल, पृथ्वीच्या सूर्याभोवती स्थिर मार्ग किंवा कक्षेत फिरणाऱ्या हालचालीची क्रांती म्हणतात. कळालं विद्यार्थी मित्रांनो? म्हणून ऑप्शन क्रमांक बी ह्याचं योग्य उत्तर आहे. अक्षांशांवर वर्षभर काय होईल तर सारखीच हवामान स्थिती राहील. कळालं विद्यार्थ्यांना? पाहूयात ऑप्शन प्रश्न क्रमांक एकोणीस. चंद्राच्या विविध कलांची निर्मिती कशाचा परिणाम आहे? सांगा बरं कशाचा परिणाम असेल? ऑप्शन क्रमांक ए आपण चंद्राचा केवळ तोच भाग पाहू शकतो ज्या भागाद्वारे सूर्यप्रकाश पृथ्वीच्या दिशेने परिवर्तित होतो. का ऑप्शन क्रमांक बी चंद्र आणि पृथ्वी यामधील अंतर सतत बदलत असते. का ऑप्शन क्रमांक सी पृथ्वीच्या सावलीद्वारे चंद्राच्या पृष्ठभागाचा केवळ थोडासा भाग व्यापला जातो. का ऑप्शन क्रमांक डी चंद्राच्या वातावरणाची जाडी स्थिर नसते. सांगा बरं काय याचं कारण असेल?
तर पहा, ह्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, आपण चंद्राचा केवळ तोच भाग पाहू शकतो ज्याद्वारे सूर्यप्रकाश पृथ्वीच्या दिशेने परिवर्तित होतो. हे बरोबर आहे. पहा स्पष्टीकरण, चंद्र हा पृथ्वी भोवती परिभ्रमण करतो. या परिभ्रमण कालावधीमध्ये त्यावर पडणाऱ्या सूर्यप्रकाशाचे प्रमाणही बदलते. प्रत्येक दिवशी विविध आकारांच्या चंद्रकलांची निर्मिती चंद्राच्या पृष्ठभागावरून परावर्तित होणाऱ्या प्रकाशामुळेच होते विद्यार्थी मित्रांनो, म्हणून ऑप्शन क्रमांक ए हे योग्य उत्तर आहे. पाहूया शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक वीस. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात शेवटचा प्रश्न, बौद्ध आणि जैन धर्मातील खालीलपैकी काय समान नाही? सांगा बरं काय समान नाहीये? ऑप्शन क्रमांक ए कर्मवरील विश्वास, का ऑप्शन क्रमांक बी अनिश्चित म्हणजे जे आहे वरदानातील विश्वास, का ऑप्शन क्रमांक सी अहिंसेवरील विश्वास, का ऑप्शन क्रमांक डी कठोर तपश्चर्येवर विश्वास. सांगा बरं कोणतं योग्य उत्तर आहे? पहा, ह्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कठोर तपश्चर्येवर विश्वास. कळालं विद्यार्थी मित्रांनो? पाहूयात ह्याचं सविस्तर स्पष्टीकरण. कठोर तपश्चर्या विश्वास हे योग्य उत्तर आहे. बौद्ध आणि जैन धर्म हे भारतात इसवी सन पूर्व सहाव्या शतकात विकसित झालेले प्राचीन धर्म आहेत. बौद्ध धर्म हा गौतम बुद्धांच्या शिकवणीवर आधारित आहे, तर जैन धर्म हा महावीरांच्या शिकवणीवर आधारित आहे. तसेच बौद्ध आणि जैन धर्मात अनेक समानता आहेत, त्यांपैकी काही पहा. जैन आणि बौद्ध हे दोन्हीही धर्मातील वेदांचा अधिकार नाकारतात, हे तर नाकारलेलं आहे, हे बरोबर आहे. दोघांचाही सर्व प्रमाणांतही अहिंसेचा वृत्तीवर विश्वास आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक चार बरोबर आहे. कठोर तपश्चर्येवर विश्वास हे काय आहे तर जैन आणि बौद्ध धर्मातील समान नाहीये. कळालं विद्यार्थ्यांनो? तर शिक्षक विद्यार्थी मित्रांनो, आजच्या ह्या मॅरेथॉन सेशनमध्ये आपण वीस प्रश्न घेतले होते. वीसच्या वीस प्रश्नाचे तुम्हाला उत्तर सांगितलेले आहेत. जर कुठे आपल्या बोलण्यामध्ये किंवा काही उत्तरं सांगण्यामध्ये प्रश्नामध्ये काही चूक झाली असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. तसेच तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ हवेत हेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. असेच व्हिडिओ आणि प्रश्न उत्तर पाहण्यासाठी अभ्यासासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हापर्यंत पोहोचेल. लाईक करायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. चला तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.